आज आपल्या पंढरपूर शहरामध्ये मंदिर परिसरातील सर्व व्यापारी, सर्व नागरिकांची या ठिकाणी बैठक झाली. बरेच दिवसापासून या ठिकाणी कॉरिडॉरचा विषय हा ठिकाणी सतत प्रशासन आणि आमचे सर्व नागरिक यांच्यामध्ये जे दुमत होत होतं, तर याच या ठिकाणी अधिवेशनाचा कालावधी आहे. जर समजा वरच्या किंवा खालच्या सभागृहामध्ये या ठिकाणी कॉरिडॉरचा विषय निघाला तर आपली भूमिका या ठिकाणी नागरिकांच्या बाजूने काय असायला पाहिजे याकरता सर्व मंदिर परिसरातील नागरिक, व्यापारी यांच्या समवेत या ठिकाणी बैठक झाली. आज या बैठकीमध्ये अशा पद्धतीचा निर्णय झाला की प्रशासनाने जो प्लॅन आम्हाला दाखवतील, आम्हाला देतील, त्या प्लॅनवर या ठिकाणी सर्वजण त्यावेळेला आम्ही बसून निर्णय घेऊ अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे.
काय प्लॅन आहे प्रशासनाचा?
प्रशासनाचा प्लॅन अजूनही आम्हाला त्या ठिकाणी मी प्रतिनिधी असून या ठिकाणी आत्तापर्यंत म्हणजे आयदर और असे मी दोन चार प्लॅन त्यांनी दाखवलेले आहेत, पण कन्फर्म प्लॅन अजून प्रशासनाकडून आलेला नाही. कन्फर्म प्लॅन प्रशासनाकडून आल्यानंतर त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी व्यापाऱ्यांची बैठक घेऊन तो प्लॅन त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केला जाईल.
तुमची भूमिका काय?
कॉरिडॉर आवश्यक आहे का अनावश्यक आहे?
माझी भूमिका यामध्ये एकच असणार आहे, जी व्यापारी नागरिकांची भूमिका असणार आहे तीच भूमिका मी लोकप्रतिनिधी म्हणून घेणार आहे.
शहरामध्ये वाढलेलं अतिक्रमण, त्या अतिक्रमणामुळे रस्ते अरुंद दिसत आहेत आणि कुठंतरी मंदिर परिसरामध्ये ज्यांचं त्या व्यवसायावर पोट आहे, वर्षानुवर्ष तिथं ते लोक राहत आहेत, त्यांच्यावर यामुळं गदा येते. कुठंतरी अतिक्रमण काढलं तर जरा पंढरपूर मोकळा श्वास घेईल.
नक्कीच या अतिक्रमणामध्ये, कारण आज या ठिकाणी गरिबाचा देव आपला पांडुरंग आहे, यामध्ये बरीचसे छोटे मोठे व्यापारी आहेत, ह्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना फुल विक्रेते आहेत, या ठिकाणी फिरून विकणारे भाजी विक्रेते असतील, तर हे छोटे मोठे सगळे व्यापारी या ठिकाणी व्यापारीसुद्धा यांची उपजीविका चालली पाहिजे, याकरता त्यांनासुद्धा एक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे आज या ठिकाणी प्रत्येकाला हे अतिक्रमण बाजूला करून ह्या व्यापाऱ्यांना योग्य पद्धतीनं कशा पद्धतीनं न्याय देता येईल याची भूमिका या ठिकाणी पंढरपूर नगरपालिका, मंदिर समिती आणि प्रशासन यांच्याकडून या ठिकाणी घेतली जाईल.
स्थानिक व्यापारी सोडून दादा परप्रांतीय व्यापारी जास्त आहेत या मंदिर परिसरामध्ये, त्यांचं अतिक्रमण
हे आता अशा सूचना आलेल्या आहेत त्या व्यापाऱ्यांच्याकडून, परप्रांतीय किंवा बाहेरील व्यापारी जास्त आहेत, तर त्या ठिकाणी त्या अतिक्रमण हे शेवटी अतिक्रमण आहे, परप्रांतीयाकडून होऊ, बाहेरच्याकडून होऊ किंवा आपल्याकडून होऊ, तर हे अतिक्रमण हटवणं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ते अतिक्रमण आपण कशा पद्धतीनं हटवायचं, आपल्या लोकांना त्रास न होता, तर त्या पद्धतीची भूमिका प्रशासनाला घेऊन आम्ही करू.
दादा, मेन म्हणजे आता तुम्हाला सांगतो, आता दोन हजार बावीस साली तो तुमचा आराखडा तयार झाला बाहेरचा.
दादा,
आता नक्की प्र प्रशासना आणि शासनाची भूमिका काय या संदर्भात तुम्हाला तर सांगितलं.
कॉरिडॉरविषयी का कॉरिडॉरविषयी प्रशासना म्हणजे शासनाची कुठलीही अजून भूमिका नाही, परंतु ही कुजबूज ज्यावेळेला प्र अधिवेशन काळामध्ये काही आमदारांच्या मध्ये मला लक्षात आली, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आपली भूमिकाही आपल्याला जर मांडायची ला लाग मा मांडावी लागली सभागृहामध्ये तर मांडता यावी, याकरता आपल्या लोकांचं काय मत आहे हे जाणून घेण्याकरता आज मी बैठक बोलवली.
हा, कॉरिडॉर विषयी. दुसरी एक गोष्ट दुसरी
कॉरिडॉरला
अतिक्रमणाचा विषय निघालेला आहे.
एक गोष्ट फडणवीस साहेबांनी मागच्या नागपूरच्या मुलाखतीमध्ये सांगितलं, हा कॉरिडॉर हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. परत निर्मला सीतारामननी सांगितलं पंढरपूरचा कॉरिडॉर होणं गरजेचं आहे. मग ही काय कसलं झालं हे त्यांचे वक्तव्य.
तुमचा विरोध असणार का त्या?
नक्कीच यामध्ये कॉरिडॉरला विरोध आता जे तुम्ही म्हणताय ही माझी तुम्हाला सर्व पत्रकारांना बांधवांना सुद्धा विनंती आहे की कॉरिडॉरला विरोध कॉरिडॉरला विरोध असं म्हणू नका की कॉरिडॉर या ठिकाणी लोकांना अन्यायकारक होणार नाही, ही भूमिका या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेणार आहे. आणि ह्या कुठलंही शासन जरी झालं तरी लोकांच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय करून, त्या नागरिकावर अन्याय करून हे शासन या ठिकाणी तसा कॉरिडॉर करणार नाही ह्याची खात्री या निमित्ताने देतो.
दादा मगाशी स्पष्ट सांगितले की लोकांनी आमचा कॉरिडॉरला विरोध असणार आहे. मग तुम्ही मग बोलताना मगाशी सांगितले की की जे लोकांचं मत असेल ते माझं मत, मग तुमचा कॉरिडॉरला विरोध समजायचा का अजून?
नाही नाही मी मी अजून मगाही विनंती केली, आत्ताही विनंती म्हणतोय, कॉरिडॉरला विरोध म्हणू नका. कॉरिडॉरमधल्या काही गोष्टीला कॉरिडॉरला विरोध म्हणजे एक लक्षात घ्या, आज जवळजवळ कॉरिडॉर त्यावेळेला सत्तावीसशे कोटीचे हा सगळा कॉरिडॉर होता.
नाही, व्यापाऱ्यांचा थेट विरोध आहे ना.
उपनगरामध्ये सुविधा होत्या, पाण्याच्या सुविधा होत्या, एस टी बी प्लॅन्ट होत्या, त्यामध्ये असणारे रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इम्प्लिमेंट होत्या. कॉरिडॉर मंदिरात मंदिर परिसरातला सगळा विषय म्हणजे तीनशे चारशे कोटीचा प हा अंदाजे तेवढा निधी होता. तर या तीनशे चारशे कोटीसाठी आपण सत्तावीसशे कोटी या पंढरपूर शहरामध्ये आणण्यापासून कॉरिडॉरला विरोध कॉरिडॉरला विरोध म्हणून त्या ठिकाणी तो कॉरिडॉरचा प्रस्ताव त्या ठिकाणी थांबला गेला. तर मी त्यावेळेला अशी भूमिका मांडली होती, आजही मांडतोय, मंदिर परिसरातला कॉरिडॉरचा जो विषय आहे तो सगळ्यांच्या संमतीने करा केला पाहिजे, परंतु पंढरपूर शहरामध्ये जे रस्ते आहेत, ड्रेनेज लाईन आहेत, अन्य सुविधा आहेत, गार्डन आहेत, ह्या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजेत. ह्या डेव्हलपमेंट करण्याकरता आज एवढं मोठं तलाव आहे, तलावालासुद्धा शे दोनशे कोटी कोटी रुपये आणून त्या ठिकाणी तलावसुद्धा सुशोभीकरण झाले. अशा अनेक गोष्टी आहेत आपल्या शहरामध्ये डेव्हलपमेंट करण्यासारख्या. ह्या गोष्टी त्या ठिकाणी आपण आणल्या पाहिजेत. आणि कॉरिडॉरचा विषय जो एवढ्या मोठ्या प्रस्तावामध्ये तीन चारशे कोटीचा आहे, तर तो नंतर आपण त्या ठिकाणी सर्व नागरिकांना एकत्रित घेऊन त्यांना जसं पाहिजे रस्ता पुढं मागं रुंद अरुंद किती करायचा तो नंतर आपण ठरवला जाईल.
एकशे तीस कोटी
त्यामुळं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना संपूर्ण अजून परत विनंती करतोय की कॉरिडॉरला विरोध, कॉरिडॉरला विरोध असं म्हणू नका.
एकशे तीस टोकन दर्शन
पहिला डीपी प्लॅन होता का?
डीपी रोड करायचं सोडून
टोकन दर्शन आणि स्कायवॉकसाठी एकशे तीस कोटी रुपये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यावेळेस असताना मंजूर केले होते. टेंडर प्रक्रिया सुरू होणार म्हणजे टेंडर पब्लिश करायच्या एक दिवस अगोदर पब्लिश झालं होतं, तो निधीच रद्द केलाय.
झालं, पब्लिश झालं होतं, रद्द.
कशासाठी? तुम्ही एका बाजूला म्हणता निधी आला पाहिजे.
तो निधी रद्द केलेला नाही. आपण म्हणताय, आपण जरा थोडीशी त्याची माहिती घ्यावी, कारण त्यावेळेला त्याच्या असणारं जे प्लॅन आहे त्या प्लॅनमध्ये थोडेसे बदल आहेत, त्याचे असणारं जे आर्किटेक्चर काही थोडेसे बदल आहेत, ते बदल करण्यासाठी त्याला थोडंसं थांबवलं आहे आणि ते बदल करून परत ते फ्लॅश होईल.
दादा, विठ्ठल मूर्तीवर इपॉक्सी कोटिंग करायचा परत एकदा विषय, वार इपॉक्सी कोटिंग विठ्ठल मूर्तीवर करायचा विषय, महाराज मंडळी वारकरी संप्रदायातली काही मंडळी त्याला विरोध करतात. आपण स्थानिक आमदार आहात, कदाचित विधानसभेत आहात, काय भूमिका राहणार आहे मूर्तीच्या संवर्धनाबाबत?
नक्कीच सर्व वारकरी संप्रदाय, महाराज मंडळी आणि यांना घेऊन आपण तो निर्णय योग्य योग्य जो निर्णय असेल तो आपण घेऊ.
नाही, पण दादा, त्यांचं असं स्पष्ट मत आहे की
पंढरपुरात एकाही
मूर्तीची
भारतात असे काही तज्ज्ञ आहेत की तुम्ही पाच वर्षांनी इपॉक्सी करावं लागतं, ते करावं लागणार नाही पन्नास वर्ष, अशा प्रकारचं नैसर्गिक रसायन
मी आपल्याला तेच सांगितलं की जे योग्य आहे ते नक्कीच जे योग्य जी भूमिका असणार आहे त्यामध्ये, कारण त्या टेक्निकली गोष्टी आहेत, त्या टेक्निकली गोष्टी ज्या योग्य असणार आहेत ते प्रशासन आणि महाराज मंडळी सगळे वारकरी संप्रदाय मंडळी घेऊन आपण निर्णय घेऊ.
पंढरपूर हे वारकरी यांचं ते म्हणजे सगळ्यांसाठी इथे येतात वारकरी, परंतु चार कोटीचं नगरपालिकेनं बागेचं टेंडर काढलं आहे, त्यामध्ये ख्रिश्चन धर्माचं प्रतीक म्हणून त्यांनी ते एक उभा करणार आहेत, इजिप्तचं पॅरा काय पिरॅमिड उभा करणार आहेत.
पिरॅमिड.
इथं एकाही संताचा विषय नाही, म्हणजे पुतळा नाही, चौकाला नाव नाही बागेत आपल्या पंढरपूरच्या
कुठलं कुठलं म्हणताय? कुठलं कुठ
जिजामाता उद्यान नवीन सुशोभीकरण चालू आहे, त्याच्यामध्ये त्यांचं
जिजामाता उद्यानामध्ये सुशोभीकरण चालू आहे, त्यामध्ये पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण आपल्या इथं होणार आहे. आपण भाजपचे
चौकशी
माझ्या तरी माझ्या तरी काय कानावर नाही, तुम्हीच सांगितलेली माहिती आहे, मी जरा
आमदार आहेत, हिंदुत्व नाही
माहिती घ्या तुम्ही, माहिती घ्या.
माहिती घेत होते या अजून. इजिप्तचं इजिप्तचं पॅ पिरॅमिड
टेंडरमध्ये होय, पंढरपुरातल्या एकाही चौकाला कुठल्या संताचं नाव नाही आणि इथं प बाकीच्या संस्कृती इथं
हा हा इथं
हे हे आपल्याकडून आत्ता मला आत्ताच ऐकायला मिळालं, त्याची माहिती घेतो मग तुम्हाला सांगतो.
पपवा टेंडर.
दुसरी गोष्ट, आज अभिजित पाटलांनी काल हा प्रश्न कॉरिडॉरचा आणि नमामी चंद्रभागेचा विचारलेला आहे.
कुणाला विचारलं?
विधानसभेत सभागृहामध्ये हां
स विषय मांडला. हां, मी म्हणतो विचारलं.
न नमामी चंद्रभागेच्या बाबतीत नऊ वर्ष झाले, कुठलंही काम झालं नाही.
ना
ही प्रकल्पच फेल्युअर आहे का?
एक लक्षात घ्या, नमामी चंद्रभागा हे होणारच आहे. हा ज्या गोष्टी काही गोष्टीला शासकीय कामाला थोडासा वेळ लागतो, तर या बरोबर आहेत आपण म्हणतोय तो त्या कामाला सुरुवाती माग मला वाटते पाठीमागं झाली होती, परंतु आपल्या बऱ्याचशा डेव्हलपमेंट यामधनं होणं गरजेचं आहे.
नऊ वर्ष
यातल्या अनेक टेक्निकली गोष्टी आहेत, जसं पाण्याची जे आपण म्हणतोय की एस टी बीच्या मी पाठीमागा जो विषय घेतला होता की शहरामधलं असलेलं पाणी शुद्धीकरण करण्याची क्षमताच तेवढी नव्हती, आज ती क्षमता वाढायला लागली आहे. ती क्षमता पाणी शुद्धीकरण करून एकतर शेतीला दिलं पाहिजे किंवा शुद्ध पाणी करून नदीमध्ये सोडलं पाहिजे, परंतु तेवढी क्षमता त्या एस टी पी प्लॅन्टची नव्हती. ते मैला मिश्रित पाणी त्या ठिकाणी नदीमध्ये जात होतं, त्यामुळं आरोग्यालासुद्धा याचा धोका निर्माण होत होता. या बेसिक काही गोष्टीसुद्धा या ठिकाणी आपण सुधारल्या पाहिजेत. या सुधारण्याचं आपण त्या ठिकाणी काम करतोय. शासनही त्या त्या निमित्तानं आता रस्ते, drainage, S T P plant ह्या सुधारणा करायला लागलं आहे. आणि नमामी चंद्रभागा म्हणजे चंद्रभागा सु शुद्ध झाली पाहिजे. शुद्ध करण्याकरता त्या ठिकाणी अनेक त्या ह्याच्यामध्ये जसं आता मुळा मोठा याचाही प्रश्न अधिवेशनामध्ये लागला होता, त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी जे पाण्याचं प्रदूषण आहे, पाण्यामध्ये असलेलं प्रदूषण, ते प्रदूषणसुद्धा थांबलं पाहिजे. ते प्रदूषण थांबलं तर आपलं पुढचं थांबणार आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत त्या की या नमामी चंद्रभागेमध्ये नुसती नमामी चंद्रभागा म्हणजे आपल्या पंढरपूरच्या नदीमधलं कामं झाली म्हणजे आपली नदी शुद्ध झाली असं नाही, वर वरपासून आपल्याला काम करावं लागणार आहे.
त्या एक सर, एक मिनिट, त्याला अनुषंगाने
तर या सगळ्या गोष्टी करून आपल्याला करावं लागणार आहे.
कुठल्याही जलतज्ञानं
चंद्रभागा ही पंढरपूरमध्ये आल्यानंतर तिला चंद्रभागा नाव पडलेलं आहे. पंढरपूर तीर्थक्षेत्रातलं मर्यादित हे पूर्ण भीमा नदीचं आपण वरून स्वच्छता करत येतो. नऊ वर्ष झालं त्याच्यामध्ये काही झालं नाही. समितीची पुनर्रचना झाली, नागपूरच्या निरी संस्थेला परत एकदा ते काम दिलं, एकतीस कोटीची कामं सुचवली, त्यातली दहा कोटीचीच मंजूर केली, त्यातली एकवीस कोटी परत परत गेल्यात जमा आहेत. मग ही जी पंढरपूर शहरात असलेली चंद्रभागा आहे तेवढाच भाग पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात विकसित केला, स्वच्छ केला, प्रदूषण विरहित केला तर भाविकांना त्याचा चांगला लाभ मिळू शकतो. नमामी चंद्रभागा ही तीर्थक्षेत्र पंढरपूर पुरते पहिल्या टप्प्यात राबावी अशी वारकऱ्यांची मागणी आहे.
मी आपल्याला तेच सांगतोय की हे पाणी वरून पुण्यापासून त्या ठिकाणी भीमाशंकर इकडून पाणी येतं आहे, पण हे शुद्धीकरण पूर्ण जा होऊन त्या ठिकाणी आपल्या उजनीचं शुद्धीकरण करून पुढं आपल्याला हे पाणी आणावं लागणार आहे.
ते शक्य नाही, त्याला शंभर वर्ष झाली आता.
मग या ठिकाणी हे शुद्ध पाणी होणार आहे. आपण जर म्हणला इथंच शुद्ध पाणी करायचं तर ती
नाही नाही, कचरा जो पडतोय त्याच्यामध्ये जर आपण बघितलं, कपडे, निर्माल्य आणि ते प्लास्टिक, जनावर अजून धुतली जातात.
प्लास्टिक, पाण्याच्या बाटल्या वगैरे.
हायकोर्टाचे स्ट्रिक्ट बंदी आहे जनावरं धुवायला. अजून पण पुंडलिका, भक्त पुंडलिकाजवळ तुम्हाला म्हशी आत्ता दिसते बघा बघायला गेलं तर. हे कुठं
ती
आणि दादा अ, बरं का, पाणी कुठल्याही जलतज्ञांचे सल्ला घ्या.
इंग्लंड चंद्रभागा शुद्धीकरणासाठी
पाणी शुद्धीकरणाचा नैसर्गिक प्रयोग असतो, त्यामधली वाळू जी असते ती पाणी नैसर्गिकपणे शुद्ध करत असते.
मी आपल्याला तेच सांगतोय, नुसत्या नुसत्या ऐका की वाळू तयार व्हायला सुद्धा कित्येक वर्ष लागतात.
चंद्रभागेत वाळू शिल्लक राहिली नाही, त्यामुळं पाणी शुद्ध करणं वरणं शक्य नाही. तेच ना,
तर ही वाळू या ठिकाणी वर बांधारा झाल्यामुळं तुम्ही जी म्हणताय खालची जी वाळू आहे, ह्या खालच्या वाळूला म्हणजे वाळू एखाद्या ह्याचा एक लेअर, एक फुटाचा लेअर किंवा सहा इंचाचा लेअर तयार व्हायला कित्येक वर्ष जात असतात.
काढायला वेळ नाही लागत. पण
तर ते काढायलाही त्याच्यावरती आता शासन त्या ठिकाणी प
दादा, चंद्रभागेचं
नाही नाही
प्रयोग चालू आहेत आणि त्या ठिकाणी आता
शुद्धीकरण.
सेबर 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 आणून बसवलं तीस कोटी.
ज्याच्या ज्याच्यावर आपल्या जिल्ह्यामध्ये एक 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 मिनिट एक हा ज्या ज्या वा वाळू याच्यावर दोन तीन केसेस आहेत त्यांना सहा सहा महिने जेल होण्याची सुद्धा आता श तरतूद आहे.
दादा,
त्या तरतुदी आता इम्प्लिमेंट चालू आहे.
ते सेब आपल्या इंग्लंडचं तंत्रज्ञान सेबरचे
चंद्रभागा स्वच्छ आणि शुद्धीकरणासाठी प्रायोगिक तत्वावर तीस कोटी रुपये खर्च करून चार ठिकाणी सेबर टेक्नॉलॉजी वापर करून ती मशीन बसवलेली आहे. तीन महिने हा प्रयोग सुरू आहे, मात्र त्याचा रिझल्ट काही मिळाला नाही.
पाठीमागं बरं का याचा प्रयोग होता, त्या पाठीमागच्या प्रयोगावर मी त्या ठिकाणी असमाधानी होतो. ते पाणी फिल्ट्रेशन करायचं, पुढं सोडायचं, तेवढं इम्प्ले ते वारीपुरतं ठीक आहे, पण ते कंटिन्युएशन टिकणारं, त्याला येणारं लाईट बिल असेल, त्याला येणारं वीज असेल, मेंटेनन्स असेल, तर एवढ्या सगळ्या ह्याला मी त्यामुळं सांगतोय की त्या प्रोजेक्टला मी असं मी माझे असमाधानी आहे, मी असमर्थ दाखवलेले आहे त्याला.
तीस कोटीचं प्रोजेक्ट मग पण चालू कसं काय केलं प्रोजेक्ट आता?
प्रयोग चालू आहे, त्याचा प्रयोग करणारच ना, प्रयोग सक्सेस होतोय ना होतोय याच्यावरही होणार
तीस कोटी दादा, तीस कोटी रुपये खर्च केला. तीस कोटी रुपये दादा प्रयोगासाठी.
तीस कोटी खूप मोठी अमाऊंट झाली दादा, पंढरपूरला एवढे मिळत नाहीत पैसे.
तीस कोटी
नाही. बघू ना आता काय त्याचं.
दादा, अधिवेशनामध्ये पंढरपूरचे प्रश्न
प्रश्न आहे
समज समज एक लक्षात घ्या, विधानसभेचे प्रतिनिधी त्या ठिकाणी एखाद्या मतदारसंघातून जरी ते तिथे त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असतील, परंतु अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रश्न मांडण्याचा अधिकार असतोय.
आवताडे साहेब कमी पडाले असं,
ते विधानसभेचे महाराष्ट्र विधानसभा असेंब्लीचे ते सदस्य असतात, त्या ठिकाणी ते अख्ख्या महाराष्ट्रामधले कुठलेही प्रश्न ते मांडू शकतात.
दादा कमी पडतात असं लोकांमध्ये.
तर नाही सांग सांगतो की कमी पडते जास्त होते हे आता हे तुमचं मत आहे ते, परंतु कोण कुठं कमी पडतंय कोण कुठं कमी पडतंय ही वेळच त्याला ठरवणार आहे.
आमचं नाही दादा, लोक नाही नाही लोकांचं.
अर्थ अर्थसंकल्पात काही तरतूद नाही आपल्या मग सोलापूर जिल्ह्यामध्ये.
लॉयर्स क्लब आहेत, परत बाकीच्या गोष्टी आहेत, मंगळवेढा उपसा सिंचनला पैसे दिलेले आहेत, परत या एम I D सीचा आपला होतं आहे
झाले गेल्या वेळेस मग स्मारक बसवेश्वर स्मारक टिळक
बसवेश्वराचं स्मारक नाही,
हॉस्पिटल
जल केंद्र जल
संत
चोखामेळा
पर्यटनाला सुद्धा नाही,
चोखामेळ्याच्या स्मारकाला पैसे नाही, तुमच्या नाट्यगृहाला पैसे नाही दादा.
नाही करतील ना आता, आता त्याच्यावर त्याच्यावर विषय मांडतोय मी आता,
बसवेश्वर स्मारकाला नाही.
बसवेश्वर
त्याच्यावर उत्तर देतील ना आता मंत्री, त्याच्यावर उत्तर देतील मंत्री
नाट्यगृहाचं बरेच वर्ष काम थांबलंय.
दादा आठ आठ नऊ नऊ वर्ष एक प्रोजेक्ट चालू आहे ते नाट्यगृहाचा, एका ठेकेदाराकडे का जात आहे?
आता. कुठल्या फंडिंग फंडिंग आता सर मी अगोदरच सांगितलं, शासकीय कामामध्ये त्या ठिकाणी शासकीय काम आहे, त्याला वेळेत होणं हे बंधनकारक असतं, परंतु निधी अभावी त्या ठिकाणी ते प्रकल्प प रखडलेला आहे, तर अजून त्याला निधी आपण देऊन आपण तो
नाही, सरकार कात्री लावते का विकास कामांना? कात्री लावते सरकार.
तुम्ही पंढरपूर शहरातल्या कामात थर्ड पार्टी ऑडिट करणार होता म्हणून सांगितलं, केलं का, झालं का तेव्हा?
प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करू. कुठलं थर्ड पार्टी?
पंढरपूर पाचशे कोटीचे काम आता सध्या चालू रस्ते, थर्ड पार्टी ऑडिट तुम्ही तुम्हीच
पाचशे कोटी विधानसभेत मानलं होतं, विधानसभेत
करावं असं सांगितलं होतं, त्याच्यावर आलं नाही अजून काय, शासनाकडून उत्तर नाही अजून.
हां, मग ते
एक एक.